तर नमस्कार मित्रांनो, या आधीच्या पार्टमध्ये तुम्ही पाहिला जांभरुण या गावामध्ये रानभाजी जमवताना केलेली मजा. तर चला तर मित्रांनो, स्टार्ट करूया आजचा व्लॉग. तर येथे गार्गी मला तिने तयार केलेल्या राख्या दाखवत आहे. गार्गी आता चौथीला आहे. ती तिच्या शाळेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर आधारित असलेली एक कविता म्हणून दाखवत आहे.
चवदार तळ्याचं पाणी, नवशक्ती मानवाणी, या शक्ती मागे मूर्ती, भीमकाय देई स्फूर्ती, जणू मुक्या दुधली वाणी, चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवाणी, तेजाब जळाचे झाले, दिनांना प्रेरित केले, अन्यायासाठी लढुनी, नवशक्ती मानवाणी, चवदार तळ्याचं पाणी.
तर मित्रांनो, हा व्लॉग आपल्या चॅनलवर येण्याआधी एक ग्रेट भेट झाली, ती म्हणजे अस्सल कोकणकर @sandippawaskar sir यांच्याबरोबर. हा व्लॉग चॅनलवर येण्याआधी झालेली सरांची भेट म्हणजे हा एक योगायोगच होता. सरांच्या चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आणि आता तुम्ही सर्वजण ज्याची आतुरतेने वाट पाहत होता ते म्हणजे पार्थने सादर केलेली कला. तर चला तर मग पाहूया पार्थने सादर केलेली कला.
नमस्कार मंडळी, मी पार्थ पात्रे. तुम्हाला विचारतो आपुलकीचा प्रश्न, कोण म्हणतं बेवड्याक मान नाही? मी सांगते बेवड्याक मान नाही. अहो आमच्या बायका काय आणि ह्यांच्या बायका काय, 100-200 रुपये शॉपिंग केली नाही की सांगत सुटतात, आम्ही शॉपिंग केला, आम्ही शॉपिंग केला. आम्ही बघा हजारची पिताव गप झोपताव. आणि तुम्ही म्हणता बेवड्याक मान नाही? कोण म्हणतं बेवड्याक मान नाही? अहो तुम्हाला सांगतोय, आम्हाला मान्य आहे, आम्ही खड्ड्यात पडताव गटरात पडताव, खड्ड्यात पडताव गटरात पडताव. अहो पण खड्ड्यानी गटारात खोदूच नका ना, पडणारच नाही. अहो सरकारची अर्थव्यवस्था आमच्यावर चालती आणि तुम्ही म्हणता बेवड्याक मान नाही. कोण म्हणतं बेवड्याक मान नाही? असं रस्त्याने चाललं होतं, समोरने एसटी आली, एसटीला हात दाखवला, एसटी माझ्या एकट्या आडी थांबली. काय माझ्या एकट्या आडी थांबली? अहो असा हात दाखवला, एसटी थांबली. कंडक्टरने माझ्या एकट्या आडी दरवाजा उघडला, पडू नये कॉलर पकडला आणि वरती घेतला. मी म्हटला मी जाऊन बसता, मी जाऊन बसता. असं लटपटत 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 मागच्या बाकडावर गेलं. आबा बाबा बघतं तर काय, मागचा बाकडाच फुल. अहो मी पण फुल. अहो एसटी तर आणखीनच फुल. अहो मी आणखीन फुल. छोटीशी गॅप शोधते, छोटीशी. मी बसला खाचकन, सगळी उठली फाटकन. मी बसला खाचकन, सगळी उठली फाटकन. आणि तुम्ही म्हणता बेवड्याक मान नाही? सगळी उठली, कोण नाही बसत, दिली ताणून. तिकडनं आला कंडक्टर, कंडक्टर म्हणाला तिकट तिकट. मी म्हटलं याचा चाका नाही संपला तिकट.
अहो घातलंय खिशात हात, काढलंय चण्याची पुडी, ठेवली हातावर, रांडीच्या कानाखाली मारलं. हो हसू नका, घेतलंय मुटकोने मारलो नाकावर. माझी शपथ सांगते, माझ्या एकट्यासाठी गाडी पोलीस स्टेशनला नेली आणि तुम्ही म्हणता बेवड्याक मान नाही. कोण म्हणता बेवड्याक मान नाही? मी सांगते बेवड्याक मान नाही. अहो तिकडनं लांबनं पोलिसांना ओळखला, ह्यो बेवडा काय कामाचा नाही. एका मिनिटात सोडला, एका मिनिटात. अहो तुम्हाला सांगतोय, आम्ही बेवडे लोक बोलता पण कधी प्रशंसा करीत नाही, तर आमच्यावर कोण विश्वासच ठेवीत नाही. अहो अहो पोलिसांना सोडल्याबरोबर पोलिसाची घेतली गाडी, ठोकली धूम. समोर आलं प्रेत, प्रेताला ठोकलं, प्रेत आडवं. सगळी लोक माराय उठली. म्हटलं मारायचं काम नाही, पडलीला तर काही बोलत नाही आणि तुमचं आपलं लगेच माराय. सगळी सांभाळली, हा बेवडा आहे. मला सोडून दिली. अशीच घेतली गाडी, गेलो घरी. घरी गेल्या गेल्या मेली बायकोची कटकट, पोर रडताय. मी म्हटलं गप, मी घेतोय पोराला दे इकडं. एका मिनिटात पोरगा शिलीप, त्याच्यानंतर मी शिलीप. कसं सांगू, घेतलंय बुक, घेतलंय दारू, एक घोट पाजलाय, पोरगा शिलीप, नंतर मी शिलीप. आणि तो म्हणता बेवड्याक मान नाही. कोण म्हणता बेवड्याक मान नाही? मी सांगतोय. ओ मगाशी बुवा आलं भेटलं, म्हणतात बेवड्या लोकांची लग्न लवकर होत्यात, पण हा नंतर समजताय झाल्या बायका कंजूस असते. अहो मी सांगतोय, अहो मगाशी बुवा भेटलं ना तर म्हणतात तुझा आवाज लय गोड आहे, गाणं म्हणून दाखवू. <coughs> खंब्याची तिजोरी दारूचाच डोहा, खंब्याची तिजोरी दारूचाच ठेवा, उघड बार देवा आता, उघड बार देवा, उघड बार देवा आता, उघड बार देवा. सरावल्या हातामधुनी ग्लास का सुटावा, सरावल्या हातामधुनी ग्लास का सुटावा, उघड बार देवा आता, उघड बार देवा. धन्यवाद.
आजोबा आम्हाला सोडण्यासाठी आले होते. तर मित्रांनो, आता आपला जांभरूणवरून परतीचा प्रवास सुरू झाला आहे. मित्रांनो, पार्थ आणि आर्यन नदीमध्ये पोहण्यासाठी आले होते. पार्थ हा कबड्डी प्लेअर असल्यामुळे तो दररोज 5 किलोमीटर धावतो. इथून थोडं पुढे आल्यावर जांभरुण गावच्या नवीन ग्रामपंचायतीचे काम सुरू आहे, ते आपण पाहू शकता.